ए भया, ऐक की.
काय? अगं काय म्हणते तायडे, बोल बर.
अरे तुझ्यासाठी का नाही मी इतकं भारी केले का नाही, इतकं भारी नाव तयार केलं का नाही, आमच्या मैत्रिणीत सगळ्यात एक नंबर आहे बघ.
हां, काय? कोण?
लय नट होते त्या मैत्रिणी तर, लय हसल्या तुला ना.
कुणाला?
बरं ऐक तर की,
होय दिदे, कशामुळं ग?
मी नाव घेतलं होतं, एवढा भाऊ चांगला आहे का म्हणली तुझा.
हो, काय घेतलं ग?
ऐक तर की, मी काय म्हणलं होतं का, अं, काय हा, देवळीत होतो कपाट,
हं. हम्म. देवळीत होतं कपाट. हां.
देवळीत होतो कपाट, फरशी होती सपाट.
हां, फरशी बनवते सपाट.
हा, फरशी होती सपाट, भया तू त्याच्यावर निबार आपाट म्हणलं.
हां. कशामुळं?
खोडे केल्यामुळं. मग ती म्हणायला लागले तुझा भाऊ लय बारकाय काय की, तुझ्या एवढूसच आहे का तुझा भाऊ?
हां. हां.
मी म्हणलं म्हणलं लय मोठा टोन काय म्हणलं, त्याला काय झालं म्हणलं.
हां.
तर ती म्हणले मग तू आपट कशी काय म्हणले.
हां.
म्हणलं काय बारकी लेकरं आपटत असते का म्हणलं, काय बोलता लागलं म्हणजे तुमची तुम्हाला तर मिळ आहे का म्हणलं.
हां.
आमची लागली भांडणं मग.
मग?
मग मी आली पळून.